नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला इथे 4 टक्स ब्लाऊजचं अस्तर आणि ब्लाऊज पीस कसं जोडायचं आहे त्याची अगदी सविस्तर माहिती देणार आहे. अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला इथे सर्व सांगणार आहे. इथे टक्स कसे द्यायचे, अस्तर कसं जोडायचं बाहीला, क्रॉसपट्टीला, बॅक पार्टला आणि फिनिशिंग कसं द्यायचं आहे, अगदी सविस्तर माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता इथे मी काय केलेलं आहे, जी सरळ बाजू आहे ती वरती ठेवली ब्लाऊज पीसची, त्यावरती अस्तर ठेवलेलं आहे. ठीक आहे, आणि आपल्याला व्यवस्थित हे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात आपला जो खालचा ब्लाऊज पीस आहे तो कुठेही पुढे मागे होता कामा नये. ठीक आहे, आणि त्यानंतर फक्त गळ्याच्या साईडने बघा, फक्त गळा, ठीक आहे, तुमची जी कुठली गळ्याची साईड असेल तिथे आपल्याला इथे असं पाव इंच अंतर सोडून शिलाई करून घ्यायची आहे. बघा, आपण इथे गळ्याला कुठलाही पायपिंग पट्टी काही करणार नाही, त्यामुळे इथे आपल्याला अगोदर गळ्याच्या साईडनेच आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा, त्या एका भागाच्या गळ्याला शिलाई करून झालेली आहे आणि आता मी दुसरी बाजू घेतलेली आहे, तिथेही मी इथे शिलाई करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर आता काय करायचं आहे, जो आपला ब्लाऊज पीसचा जास्तीचा कपडा आहे तो कट करायचा आहे आणि छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे छोटे छोटे कट देऊन घेतले आणि इथे पण मी अस्तर कट ते ब्लाऊज पीस कट करून घेतला आणि छोटे छोटे कट करून घ्यायचे, कट देऊन घ्यायचे आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. तर बघा, 4 टक्सचं या अगोदर मी कटिंग टाकलेलं आहे, बघितलं नसेल तर नक्की बघा, किंवा अजून जर हवं असेल 4 टक्सचं कटिंग तर मी परत टाकेल. ठीक आहे, तर त्यानंतर हे बघा, अशा प्रकारे मी थोडंसं हाताने थोडं प्रेस करून घेतलं आणि हे बघा अशा प्रकारे प्रेस करून घेतलं आणि दुमडून घेतलं आणि तिथे आता अगदी कडेकडेने आपल्याला इथे शिलाई करायची आहे. तर काय झालं होतं, लाईट गेलेली होती, त्यामुळे मी पायाने इथे पॅन्डल मारून हा ब्लाऊज स्टिच करत आहे. ठीक आहे, तर हे बघा, आता इथे आपलं गळ्याला शिलाई देऊन झाली, त्यानंतर साईडने पण आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा, अशा प्रकारे आता हे अस्तर आणि ब्लाऊज पीस आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर अगदी हळूवारपणे आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे, दोन्ही हाताचा वापर करायचा आहे ब्लाऊज पीस आणि अस्तर जोडताना. तर हे बघा, अशा प्रकारे थोडंसं हाताने प्लेन करत चालायचं, म्हणजे चून वगैरे घडी पडत नाही तिथे. ठीक आहे, याची आपल्याला दक्षता घेतच आपल्याला ब्लाऊज स्टिच करायचा आहे, अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे एका भागाला अस्तर जोडून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, आणि आता याचा साईडचा कपडा जो आहे ब्लाऊज पीसचा तो देखील कट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि धागे वगैरे जर पुढे मागे झालेले असतील तर ते देखील कट करून घ्यायचे आहे लगेच. ठीक आहे, आता याच प्रकारे आता इथे बघा, आता आपल्याला टक्स देऊन घ्यायचे आहे. ठीक आहे, तर मी टक्सचं मार्किंग करून घेतलेलं होतं. कटिंग जेव्हा आपण केलं होतं तेव्हा मी टक्सचं मार्किंग करून घेतलेलं होतं. तर खालचा जो टक्स आहे तो पाऊण पाऊण इंच, दोन्ही बाजूने पाव पाव इंच पाऊण पाऊण इंच घेतलेला आहे आणि हा पाव पाव इंचाचा आहे. ठीक आहे, पाऊण इंच आणि पाव इंच हे दोन्हीमध्ये फरक आहे. ठीक आहे, तर इथे पाव इंचाचा हा बाकीचे तीनही टक्स जे आहे ते पाव इंचाचेच मी घेतलेले आहे. फक्त हा जो टक्स आहे तो पूर्ण पाऊण पाऊण इंचाचा घेतलेला आहे टक्स, दोन्ही बाजूने, या बाजूने पाऊण इंच आणि या बाजूने पाऊण इंच. ठीक आहे, अशा प्रकारे. तर हे बघा, हा पण पाव इंचाचा टक्स घेतलेला आहे. हे बघा, आणि जास्तच काय वाटत असेल तर अशा प्रकारे चॉकनी मार्किंग करून घ्यायचं, पाव इंच टेप ठेवायचा, पाव इंचाचं मार्किंग करायचं आणि शिलाई करून घ्यायची. तर आता हा शेवटचा टक्स आहे. बघा, दोन्ही मी टक्स उचलताना देखील बघा दोन्ही बोटांचे, दोन्ही हातांचे दोन दोन बोटाने हा टक्स उचलला म्हणजे ब्लाऊज पीस आणि अस्तर दोन्हीही सोबत येतं. जर आपण असं व्यवस्थित करायचं, जर आपण एकदम असं साधंसं घेतलं तर हातामध्ये फक्त अस्तरच येतं. ठीक आहे, त्यामुळे तर हे बघा अशा प्रकारे असं आपलं गळ्याला फिनिशिंग आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा टक्स पण, 4 टक्स पण बघा, जसं काय कटोरीचाच ब्लाऊज आहे असा पफ येतो सुंदर असा. तर त्याच प्रकारे ज्या प्रकारे आपण त्या पार्टला शिलाई संपूर्ण करून घेतलेली आहे त्याच पद्धतीने याला देखील करायची आहे. हे बघा, नखाच्या साहाय्याने थोडंसं मी असं प्रेस करून घेतला आणि दुमडून घेतला आणि अगदी पाव इंचावरती इथे पण आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे हळूवारपणे आपल्याला इथे पण शिलाई करून घ्यायची आहे. ज्या प्रकारे आपण पहिला पार्ट करून घेतलेला आहे त्याच प्रकारे इथे पण आपल्याला करून घ्यायचं आहे तयार. ठीक आहे, आता अशा प्रकारे गळ्याला शिलाई करून झालेला आहे. तर आता इथे काय करायचं आहे, थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं. तर काय झालं, माझा ब्लाऊज पीस जो आहे तो थोडासा कमी पडत होता. इथे असा पूर्ण हा जो समोरचा भाग आहे पूर्ण काढण्यासाठी तो साईडने थोडासा कमी पडत होता, त्यामुळे एकदम असं कमी कपडा निघाला. नाही तर मी कमीत कमी वरच्या पूर्ण साईडने पाव पाव अर्धा पाव इंच असा कपडा सोडत असते. ठीक आहे, तर इथे कपडा शिल्लक जास्त नव्हता, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्यावं लागलं. तर अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊज पीस कट करताना असं करावंच लागतं, थोडंसं ॲडजस्टमेंट करून घ्यावं लागतं. ठीक आहे, तर त्यानंतर हा राहिलेला कपडा मी कट करून घेतला आणि इथे पण टक्स देऊन घेतले. तर बघा इथे मार्किंग केलेलंच आहे मी. हे बघा, आता तुम्हाला जर असा खालचा जर एकदम आपल्याला असं समजत नाही की कसा घ्यावा, तर असं तुम्ही आपला शोल्डरचा जो आहे तो पूर्ण मधोमध दुमडून घ्यायचा. ठीक आहे, आणि सरळ खाली टक्स घ्यायचा. तर हे बघा अशा प्रकारे इथे मी हे पण पाव पाव इंचावरती टक्स देऊन घेत आहे.
तर अशा प्रकारे या भागाला पण मी चारही टक्स देऊन घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि अगदी सुंदर असा पॉप येतो, हे बघा खूप सुंदर असा घातल्यावर अगदी सुंदर असा दिसतो. तर आता आपल्याला इथे क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. ठीक आहे, तर त्यासाठी मी क्रॉसपट्टी अगोदर अस्तर जोडून घेते, त्यानंतर आपल्याला त्या जोडून घ्यायच्या आहे. तर क्रॉसपट्टी जोडताना बघा जो उभार भाग आहे, जो उंच भाग आहे तो एका साईडने ठेवायचा, त्यावरती अस्तर ठेवायचं. ठीक आहे, तर अस्तर ठेवताना याचंही काय करायचं आहे आपल्याला, जी सरळ बाजू आहे ब्लाऊज पीसची ती वरती ठेवायची आणि त्यावरती अस्तर ठेवायचा आणि खालच्या बाजूने कमरेच्या बाजूने शिलाई करून घ्यायची. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे ही शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. बघा अशा प्रकारे शिलाई करून झाल्यानंतर आता हा जर खालचा कपडा खूपच जास्त असेल तर तो कट करून घ्यायचा आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आता ही सरळ बाजू निघाली की इथे असं थोडंसं नखाने थोडं प्रेस करून घ्यायचं आणि शिलाई करून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे खालच्या बाजूने. ठीक आहे, तर बघा खूप सुंदर असं या ब्लाऊजचं फिनिशिंग आलेलं आहे. अस्तरही जोडताना आणि ब्लाऊज जेव्हा स्टिच केला त्याचंही खूप सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. पूर्ण ब्लाऊज स्टिच झाला आणि कस्टमरचा आहे हा ब्लाऊज, कस्टमरने घालून बघितला, त्यानंतर मी हे व्हिडिओ आवाज देऊन अपलोड केलेला आहे. ठीक आहे, तर हे बघा आता त्याच प्रकारे ती जी कटोरी झाली, क्रॉसपट्टी झाली, त्याच प्रकारे ही क्रॉसपट्टी देखील आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा खालच्या बाजूने अगदी खूपच सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे ब्लाऊजला. तर आणि हां थोडासा वेळ लागतो या ब्लाऊजला, परंतु फिनिशिंग छान येतं. तर हे बघा अशा प्रकारे ही देखील क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. तर आता हा जो राहिलेला कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी दोन्हीही क्रॉसपट्टीचा कपडा कट करून घेतला आणि ते साईडला ठेवलं. आता हा पाठीचा भाग आहे, हा आपल्याला जी सरळ बाजू आहे याचं देखील आपल्याला क्रॉसपट्टीसारखंच करायचं आहे. जी सरळ बाजू आहे ती वरती घ्यायची आहे आणि त्यावरती जो अस्तर आहे तो ठेवायचा आहे. ठीक आहे, तर इथे अस्तरचा जो गळा आहे तो कट केलेला नव्हता, तर तो अस्तरचा गळा मी कट करून घेते. ब्लाऊज पीसचा आत्ता कट करायचा नाही.
आता फक्त आपल्याला अस्तरचाच गळा जो आहे तो कट करायचा आहे. तर सरळ बाजूवरती मी अस्तर ठेवला, ज्या प्रकारे आपण समोरच्या भागाचं आणि क्रॉसपट्टीचं जसं केलेलं आहे तसंच याला देखील शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे काय काय करायचं आहे आपल्याला, गळ्याच्या साईडने आणि कमरेच्या साईडने शिलाई करायची आहे. बघा दोनच बाजूने शिलाई करायची आहे. ठीक आहे, कारण आपण कमरेलाही पट्टी लावत नाही आणि गळ्यालाही पट्टी पायपिंग काहीही करत नाही. एखाद्या वेळेस करतो, कस्टमरची जशी चॉईस असेल तशी. कस्टमरला जर आवडत असेल पट्टी करायची, पट्टी लावायची तर पट्टी लावतो, पायपिंग लावायची असेल तर पायपिंग लावतो, किंवा अशा प्रकारे जर गळा पलटी करून हवा असेल तर असंही, जसं कस्टमरचं चॉईस असेल तसं. तर बघा कमरेच्या बाजूने मी इथे शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला गळ्याच्या बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. बघा अगदी पाव इंच अंतर सोडून आपल्याला इथे शिलाई करायची आहे. खालच्या बाजूने अर्धा इंच अंतर आपल्याला कवर करून घ्यायचं आहे, कारण आपण अर्धा इंच घेतलेलं असतं खाली आणि वरती अर्धा अर्धा असं 1 इंचचं आपण वाढवून घेतलेलं असतं, त्यामुळे ते अर्धा इंच आपल्याला घ्यायचं असतं. परंतु गळ्याच्या बाजूने फक्त आपल्याला पाव इंच घ्यायचं आहे. तर बघा पाव इंच अंतर सोडून मी इथे शिलाई करून घेत आहे. बघा समोरच्या भागाला देखील पाव इंचच आणि पाठीच्या भागाला देखील पाव इंचच, म्हणजे आपलं समोरचं शोल्डर आणि पाठीचं शोल्डर अगदी व्यवस्थित येतं, जास्त कमी जास्त होत नाही. नाहीतर कमी जास्त जर झालं तर आपल्याला ते कट करावं लागतं. तर आता इथे गळ्याला काय केलं आहे, मी छोटे छोटे कट देऊन घेतले इथे देखील बघा, कारण आपल्याला हा पलटी करून घ्यायचा आहे. तर छोटे छोटे कट देऊन घेतले आणि दुमडून घेतला हा भाग देखील. तर हे बघा अशा प्रकारे दुमडून घेतल्यानंतर आता इथे पण आपल्याला थोडंसं हे नखाने इथे थोडंसं मारून घ्यायचं नख, आणि हे बघा अशा प्रकारे कमरेच्या बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. बघा आता इथे पण आपल्याला अगदी कडेकडेने शिलाई करायची आहे. हे बघा अगदी कडेकडेने शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर या कमरेचं देखील फिनिशिंग आलेलं आहे. बघा पट्टी लावायची अजिबात गरज पडलेली नाही आणि गळ्याला देखील कॅनव्हास पेपर, पायपिंग, पट्टी लावायची काहीही गरज पडत नाही. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे मी कमरेच्या बाजूने शिलाई देऊन घेतली. आता आपल्याला गळ्याच्या बाजूने पण अशी शिलाई करून घ्यायची आहे. तर हे बघा अगदी कडेकडेने करायचं, इथे कसलंही शिलाई मार्जिन सोडायचं नाही. तर अगदी सावकाश शिलाई करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आपल्या इथे गळ्याचंही शिलाई करून झालेले आहे. आता असे धागे वगैरे जर आलेले असतील तर ते कट करून घ्यायचे आहे लगेच, म्हणजे तेव्हाचे तेव्हा कट केले की नंतर आपल्याला फिनिशिंगला प्रॉब्लेम येत नाही. तर बघू शकता तुम्ही गळ्याचं खूप सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. आणि त्यानंतर आता हे बघा, आता इथे साईडने आपल्याला शिलाई उलटा करून घ्यायचं, म्हणजे काय होतं आपल्याला अस्तर दिसतं. आता आपण जर तसंच सरळ बाजूने जर शिलाई केली असती तर खालचा अस्तर आपल्याला दिसला नसता आणि आपण कडेकडेने शिलाई भलत्याच बाजूने घेतली असती. त्यामुळे असं उलटं करून घ्यायचं अस्तरच्या बाजूने, कारण अस्तर आपलं हे परफेक्ट मापावरती कट केलेलं असतं, त्यामुळे उलटं करून घ्यायचं आणि अस्तर साईडने जोडून घ्यायचा. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे हा अस्तर देखील आपला जोडून झालेला आहे आणि शिल्लक राहिलेला कपडा अर्थातच आपल्याला हा कट करायचा आहे. तर आता राहिलेलं आहे आपलं बाहीचं. ठीक आहे, आता आपल्याला बाहीला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आता इथे मला जो अस्तर आहे कमी पडत होतं, त्यामुळे मी इथे थोडंसं जॉईन करून घेतलेलं आहे बघा. तर त्यानंतर काय केलं आहे, आता जी दंडघेराची बाजू आहे ती समोरासमोर ठेवली आणि त्यावरती अस्तर ठेवला. आता इथे जसं बॅक पार्टला जसं शिलाई केली तसंच इथे पण करायचं आहे आपल्याला. सरळ बाजू ब्लाऊज पीसची वरती ठेवायची, त्यावरती अस्तर ठेवायचा. आता इथे जॉईंट आहे त्यामुळे तो जॉईंट जो आहे तो पण वरती घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथे ही लेस जी आहे ती जोडून घ्यायची आहे, कारण ही ऑर्गेन्झा टाईपची साडी होती आणि त्याला ही अशी गोटापट्टीची लेस आली होती, त्याबरोबर पायपिंग देखील होतं. तर आता हे जोडून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे जोडून घेताना थोडंसं खालीवर बघून घ्यायचं आहे, कारण हे शक्यतो समजत नाही लवकर की कसं कुठे घ्यायचं. तर हे मी अंडरग्राऊंड केलेलं आहे, ही लेस जी आहे ती अंडरग्राऊंड होती. तर जेव्हा ब्लाऊज खोलला होता त्याला देखील अंडरग्राऊंड होती, त्यामुळे मी याला पण अंडरग्राऊंड करून घेतलेली आहे, कारण कस्टमरचं ही ब्लाऊज छान दिसावं आणि कस्टमरचं ब्लाऊज छान दिसलं, त्यांनाही आवडलं तर आपल्याकडं अजून दोन कस्टमर वाढतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी अस्तरवरती ठेवलं. अस्तरची बघा आता ती जी मी जॉईन करून घेतला होता अस्तरला दुसरा कपडा, तर तो खाली घेतला आणि त्यावरती ही लेस जॉईन करून घेतली बघा. तर ही पण आपल्याला अर्धा इंच अंतर सोडून जॉईन करून घ्यायची आहे, कारण आपण अर्धा इंचाचं इथे शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर त्यावरती आता ब्लाऊज पीस ठेवला, तर ब्लाऊज पीसची सरळ बाजू आतमध्ये गेलेली आहे बघा, आणि त्यावरती हा अस्तर ठेवलेला आहे आणि जी लेस होती ती मध्ये घेतलेली आहे बघा. अगोदर मी ती अस्तरला जॉईन करून घेतली, त्यानंतर आता बघा जी लेसवरती आपण बरोबर शिलाई दिलेली आहे त्या शिलाईवरती आपल्याला ही शिलाई घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे ज्या आपल्याला गोटापट्टीचे ज्या दात्र्या आहेत, जे त्रिकोण आहेत ते आपल्याला दिसतील. बघा मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा अशा प्रकारे थोडंसं इथे पण आपल्याला थोडंसं नखाने हे करून घ्यायचं आहे. बघा असं थोडंसं हे बघा अशा प्रकारे या दिसतील. तर हे बघा आता इथे पण आपल्याला एक शिलाई करून घ्यायची आहे, जी फिनिशिंगची शिलाई असते ती. हे बघा तर अगदी खूप सुंदर असं हे पण याचं पण फिनिशिंग आलेलं आहे आणि सर्व ब्लाऊजच्या पार्टपेक्षा बाहीचं खूप सुंदर फिनिशिंग आलं होतं. तर अशाच प्रकारे जर तुमचीही गोटापट्टीचं साडी ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही अशा प्रकारे जर त्याला गोटापट्टी लावायची असेल किंवा कुठली लेस लावायची असेल, मणी लेस लावायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे अंडरग्राऊंड करू शकता. ठीक आहे. तर हे बघा आता साईडने पण मी हा ब्लाऊज पीस आणि अस्तर जोडून घेतलेला आहे. हे बघा आणि राहिलेला अस्तर सॉरी ब्लाऊज पीसचा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर मी प्रत्येक पार्टमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते तो कट करायचा आहे, कट करायचा आहे. ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथे आपलं सर्व ब्लाऊज जे आहे सर्व ब्लाऊजचं अस्तर वगैरे जोडून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही बाहीचं खूप सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. बघा आतमधून पण दाखवते मी तुम्हाला. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे अस्तर आणि ब्लाऊज पीस कसा जोडायचा आहे याची अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे. बाहीला कशी लेस लावायची, कसं जोडायचं, क्रॉसपट्टी, टक्स कसे द्यायचे, बॅक पार्ट कसा तयार करायचा याची अगदी डिटेलमध्ये आणि सविस्तर माहिती दिलेली आहे. तर हे बघा खूप सुंदर असं फिनिशिंग देखील याचा आलेला आहे. याचा मी पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ पण अपलोड करणार आहे, तोही तुम्ही नक्की बघा, तोही तुम्हाला नक्की आवडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.